आज आम्ही मूल उपविभागीय अधिकारी यांची भेट घेऊन भगतसिंग कोश्यारी यांना बडतर्फ करावे असे आम्ही निवेदन दिले. ह्या निवेदनामध्ये हाच उल्लेख केला की भगतसिंग कोश्यारी हे राज्यपाल असतानासुद्धा असंवैधानिकरित्या वागून राहिलेले आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्र्याला पत्र पाठवून मंदिरे मस्जिदे का उघडले आहे, मंदिरालय का उघडले, परंतु मंदिरामध्ये जर गर्दी जमली, प्रार्थनास्थळांमध्ये गर्दी जमली तर कोरोनाचा फैलाव होऊ शकतो. त्यामुळे माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी अनलॉकमध्ये मंदिरं हे वगळली, हे बरोबरच आहे. परंतु राज्यपाल कोश्यारी यांना असं वाटते की भाजपप्रणित सरकार, भाजपप्रणित लोकांना फायदा व्हावा असे कट कारस्थान रचून त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले, परंतु मुख्यमंत्र्यांनी त्यावर सडेतोड उत्तर दिले आणि ह्या उत्तरामध्ये भगतसिंग कोश्यारी यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये हे बरोबर आहे, कारण की बाळासाहेब ठाकरे यांचं मान आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे रक्त आहे, याच्यामध्ये रक्तारक्तामध्ये आपल्या हिंदुत्व भरलेलं आहे, हे काय भगतसिंग कोश्यारीने शिकवू नये. तसेच 8-10 प्रकरणाचा म्हणजे मागोवा घेऊन श्री भगतसिंग कोश्यारी यांना बडतर्फ करावे, आम्ही हे राष्ट्रपती यांना निवेदन देऊन मागणी केली. धन्यवाद.